मित्रांनो नमस्कार, कशा आहात? मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत साखरपा या बाजारपेठेत. रत्नागिरी कोल्हापूर नागपूर या समृद्धी महामार्गाला या ठिकाणी लागलेली ही एक सुंदर अशी बाजारपेठ आहे. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी सुंदर असा एक प्लॉट पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही konkanighar चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टीज, नवनवीन व्हिडिओ या ठिकाणी आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहता येणार आहे. तसेच नोटिफिकेशन बेलला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला ह्या येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी हमखास मिळणार आहेत. तर आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, समोर पाहता हा तुम्हाला समृद्धी महामार्ग दिसतोय, जो नागपूर ते रत्नागिरी हा महामार्ग आहे. या महामार्गाला या ठिकाणी मोठा एक्सेस आपल्या प्लॉटला आहे. तसेच आपल्या आजच्या प्लॉटचा विचार केला तर प्लॉट हा रिसेल प्लॉट आहे. पूर्ण भात शेतीचा आता आपला हा प्लॉट तुम्हाला पाहायला मिळतोय. या ठिकाणी हा जो प्लॉट आहे हा पूर्णच्या पूर्ण साखरपा बाजारपेठेमध्ये हा तुम्हाला प्लॉट आज मिळणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटला तुम्ही पाहिला तर पूर्णच्या पूर्ण सरकारी मोजणी करून या ठिकाणी कंपाऊंड हे तयार केलेलं आहे. सदरचा आजचा आपला प्लॉट तुम्हाला या ठिकाणी 35 गुंठ्याचा हा प्लॉट तुम्हाला आज मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटचा वापर तुम्ही या ठिकाणी बिल्डर असाल तर या ठिकाणी मोठी बिल्डिंग बांधण्यासाठी हा याचा वापर करू शकता, कारण या ठिकाणी बिल्डिंगचे प्रोजेक्ट ही आता नव्याने चालू आहेत, ज्यांना मोठा स्कोप या ठिकाणी आहे. तसेच आजच्या आपल्या प्लॉटमध्ये एक तुम्हाला सुंदर असं रॉ हाऊसही इथे मिळणार आहे. तसेच पंप हाऊस आपल्या प्लॉटमध्ये उपलब्ध आहे. एक बोरवेल आहे. समोर पाहता हे तुम्हाला या ठिकाणी रॉ हाऊस आपल्या प्लॉटमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही याला छोटं konkani Ghar ही या ठिकाणी संबोधित करू शकता. पूर्ण कोकणीवाडी ही छोटी यामध्ये तुम्हाला मिळते. याच्यामध्ये तुम्हाला नारळी सुपारीची, आंबा काजूची झाडे या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. केळीची झाडं मिळणार आहेत, चिकू पेरूची झाडं मिळणार आहेत. पूर्णच्या पूर्ण निसर्गरम्य असं हे तुम्हाला छोटंसं या ठिकाणी konkani Ghar म्हणता येईल हे बघायला मिळतं. आजूबाजूला पाहिला तर पूर्णच्या पूर्ण डेव्हलप एरिया या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून बाजारपेठ 500 मीटरवर आहे. 500-700 मीटर समोर पाहिला तर तुम्हाला हायवे मिळतोय. आजूबाजूला पेट्रोल पंप्स आहेत, या ठिकाणी हॉटेल्स आहेत. तुम्हाला या ठिकाणी कॉलेजेस मिळतील, इंग्लिश मीडियम स्कूल्स मिळतील, दवाखाने मिळतील. या ठिकाणी तुम्हाला आठवडा बाजार मिळेल. म्हणजे पूर्णच्या पूर्ण कनेक्टिव्हिटी या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहे. तसेच आपल्या प्लॉटपासून म्हणजे साखरपा या बाजारपेठेपासून एक स्टेट हायवे जातो, जो पलीकडे तुम्हाला संगमेश्वर या ठिकाणी मिळतो, जिथे तुम्हाला मुंबई गोवा हायवे हा तुम्हाला आपल्या प्लॉटपासून 32 किलोमीटरच्या अंतरावरती मिळून जातो. तसेच आजच्या आपल्या प्लॉटचा वापर तुम्ही या ठिकाणी हॉटेल्स, रिसॉर्ट, या ठिकाणी लॉजिंग या करताही या ठिकाणी तुम्ही याचा वापर करू शकता. आजची आपली ही प्रॉपर्टी टायटल क्लिअर म्हणजेच वर्ग 1ची तसेच रिसेल प्रॉपर्टी असल्यामुळे सहजरित्या ती तुमच्या नावावर या ठिकाणी होऊ शकते. तसेच मालक या ठिकाणी सिंगल ओनर असल्यामुळे तुम्हाला कोणतीही झंझट न करता या ठिकाणी ही प्रॉपर्टी मिळून जाणार आहे. पूर्णच्या पूर्ण स्टेट रोडला ही आमची प्रॉपर्टी आहे. तसेच तुम्ही पाहिला तर समृद्धी महामार्गाचा लेवल आणि आपल्या प्लॉटचा लेवल हा साधारण सारखाच आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला ह्या प्लॉटचा वापर व्यवस्थितरित्या या ठिकाणी करता येणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीची किंमत मालकाने प्रति गुंठा 6 लाख रुपये या ठिकाणी सांगितली आहे. तर अशा सुंदर अशा प्रॉपर्टीला तुम्ही नक्की भेट द्या. आपल्या प्लॉटपासून समोर तुम्ही पाहिलात तर कोल्हापूर हे शहर आपल्या प्लॉटपासून फक्त 85 किलोमीटरच्या अंतरावरती ते 90 किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच मुंबईचा विचार केला तर 275 किलोमीटर आणि जर पुण्याचा विचार केला तर 250 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला हे दोन्ही शहरं या ठिकाणी कनेक्टिव्हिटीच्या हिशोबाने मिळणार आहेत. आपल्या प्लॉटपासून तुम्ही पाहिला तर जर समुद्राचा विचार केला तर आपल्या प्लॉटपासून रत्नागिरी हे साधारण 50 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. सुंदर अशा कोकणाच्या निसर्गरम्य वातावरणामध्ये मुख्य समृद्धी महामार्गाला टच असणारी आजची आपली प्रॉपर्टी तुम्ही नक्की याला भेट द्या. आवडल्यास ही तुम्ही प्रॉपर्टी सहजरित्या आमच्याकडूनही परचेस करू शकता. तर मित्रांनो, अशा सुंदर सुंदर प्रॉपर्टी पाहण्यासाठी आमच्या konkanighar या चॅनलला तुम्ही फॉलो करत राहा. तसेच आमचे व्हिडिओ आवडत असतील तर त्यांना लाईक करा, भरपूर मित्रपरिवारांमध्ये ती शेअर करा, त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टी आमच्याकडून सहजरित्या या चॅनलच्या माध्यमातून पाहून परचेस करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशी सुंदर नवीन प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलवर, konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.